मंगळवेढा तालुक्यात शेतकऱ्यांच्या जीवनात अतिशय जिवाळ्याचं स्थान राहिलेल्या संत दामाजी सहकारी साखर कारखान्यास राष्ट्रीय सहकार विकास निगमच्या माध्यमातून चौऱ्याण्णव कोटी रुपये कर्ज मंजूर करण्यासाठी शासन दरबारी यशस्वी पाठपुरावा करत या कारखान्यास उर्जितावस्था आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावल्याच्या निमित्तानं विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा कृतज्ञतापर सत्कार सोहळ्याचं व शेतकरी मेळाव्याचं आयोजन शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कारखाना कार्यस्थळावर आयोजित करण्यात आला होता या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी धनश्री परिवाराचे नेते शिवाजी काळुंगे हे होते तर प्रमुख अतिथी म्हणून युवक नेते भगीरथ भालके उपस्थित होते या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना चेअरमन शिवानंद पाटील यांनी संत दामाजी सहकारी साखर कारखान्याच्या वाटचालीचा आढावा मांडला तर माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी एन सी डी सी कडून कर्ज मिळण्यात येणाऱ्या अडचणी दूर करत मोलाचे सहकार्य केल्याबद्दल आभार मानले यावेळी कारखान्याचे सभासद व संचालक मंडळाच्या वतीनं माजी आमदार प्रशांत परिचारक यांचा सत्कार करण्यात आला या कार्यक्रमास कारखान्याचे वाईस चेअरमन तानाजी खरात यांच्यासह संचालक मंडळ तसेच कारखान्याचे माजी चेअरमन तसेच पांडुरंग परिवारातील माजी चेअरमन दिनकर मोरे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश गायकवाड प्राध्यापक सुभाष माने युवक नेते प्रणव परिचारक राजू गावडे प्रशांत देशमुख आदी उपस्थित होते या सत्कार सोहळ्या प्रसंगी बोलताना पहा काय म्हणाले आपल्या दामाजी सहकारी साखर सहकर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या विनंतीला मान देऊन एन सी यांच्याकडून आपल्या कारखान्याच्या मदतीसाठी चौऱ्याण्णव कोटी रुपये आर्थिक सहाय्य ज्यांच्या सरकार पुढं भांडण्यासाठी ज्यांच्याकडे जबाबदारी दिली होती अनेक जण या कारखान्याला मदत मिळू नये म्हणून देव पाण्यात बुडवून बसले होते पण तरी सरकारशी भांडून सरकारचा प्रतिनिधी म्हणून त्यांच्याकडे आवाज उठवण्याची जबाबदारी पार पाडून चारक साहेबांच्या त्यांच्या सरकारकडे भांडून त्या ठिकाणी चौऱ्याण्णव कोटी रुपयाची मदत या दामाजी सहकारी साखर कारखान्याला मिळवून दिली त्याबद्दल संचालक मंडळाच्या वतीनं हा सत्कार सोळा शेतकरी मेळावा आणि कृषी प्रदर्शनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय सर आजचे प्रमुख सत्कार मूर्ती प्रशांतरावजी परिचारक साहेब या ठिकाणी उपस्थित उच्च पीक परिसंवादाचे प्रमुख वक्ते सुरेशजी माने पाटील अरुणजी देशमुख उपस्थित या कारखान्याचे कारखान्याचेअरमन शिवानंदजी पाटील साहेब व्हाईस चेअरमन तानाजी या कारखान्याचे माजी बुगडे उपस्थित आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शक रामचंद्र नाना वाकडे आदरणीय रामचंद्रजी जगतापदाजी आदरणीय यादापाजी बाळी आदरणीय रामकृष्ण नाना नागणे उपस्थित पंचायत समितीचे विरोधी पक्ष नेते नितीनजी पाटील भारतजी पाटील अजितजी जगताप या ठिकाणी उपस्थित दिनकर भाऊ मोरे वामनराव माने सुभाष मानेसर दिलीपरावजी चव्हाण हरीशदादा गायकवाड उपस्थित सर्व दामाजी सहकारी साखर कारखान्याचे सन्माननीय संचालक मंडळ उपस्थित कल्याणरावजी रोकडे या मंगळवणा तालुका आणि पंचक्रोशीतून आलेल्या सर्व या संस्थेवरती नितांत प्रेम करणारे सर्व वडीलधारे शेतकरी सभासद उपस्थित कर्मचारी बंधू उपस्थित पत्रकार बंधू आणि तरुण सहकारी मित्रांनो पाऊस पडतोय आणि पावसात त्या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय आणि पावसात भिजणं आजकाल शुभ मानलं जातं त्यामुळे या होणाऱ्या पावसातल्या कार्यक्रमाचा आणि तमाम मायबाप जनतेला भविष्य काळातला शुभ संकेत आहे आणि या दामाजी सहकारी साखर कारखान्याच्या आदरणीय संस्थापक मारवाडी वकील साहेब असतील रतनचंद शहा शेठजी असतील आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे स्वर्गीय चिरणू काका असतील रामचंद्र नाना असतील किंवा यादप्पा माळी साहेब असतील किंवा या मंचावरील अनेक ज्येष्ठ माणसांनी या मंगळवेडा भागातल्या शेतकऱ्यांच्या साठी भविष्यातल्या पिढीसाठी त्या ठिकाणी एकोणीसशे पंच्याऐंशी पासूनचा प्रयत्न करून या दामाजी सहकारी साखर कारखान्याची बंधून त्या ठिकाणी निर्मिती केली आणि पहिला गळीत हंगाम एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव ला त्या ठिकाणी पहिला गळीत हंगाम पार पाडून शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी भविष्य काळाची पिढी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी त्यांचं नंदनवन केलं पाहिजे या भूमिकेतून त्या ठिकाणी अनेक या या ज्येष्ठ मंडळींनी ठिकाणी प्रयत्न केले के सुरुवातीच्या काळापासून ते त्यानंतरचा मारवाडी वकील साहेबांचा कार्यकाळ असेल त्यानंतर स्वर्गीय चिरणू ककांचा कार्यकाळ असेल किंवा दोन हजार अकरा ला बंधून त्या ठिकाणी भारत नेतृत्वाखाली दोन हजार अकरा ते दोन हजार सोळा या पाच वर्षाच्या ठिकाणी आणि म्हणून प्रतिकूल परिस्थितीत मारवाडी वकील साहेब असतील किंवा आदरणीय काकांच्या मार्गदर्शनाखाली इथल्या कर्मचारी बंधूंनी देखील प्रतिकूल परिस्थितीत अनेक या साखर कारखान्याच्या उतारामध्ये तितकीच ताकद तितकीच मदत त्या ठिकाणी इथल्या प्रत्येक कर्मचारी बांधवांनी देखील सहकार्य करण्याची भूमिका त्या दरम्यान पार पाडली आणि म्हणून नानांच्या संधी दिल्यानंतर ठिकाणी चेअरमन म्हणून आदरणीय अनंत कुमार पवार दादा असतील त्यानंतर आदरणीय काळुंगेसर आदर असतील आणि त्यानंतर आदरणीय शशिकांतजी बुगडे या ठिकाणी चेअरमन म्हणून काम करत असताना पुन्हा सभासदत्व देण्याची भूमिका या ठिकाणी व्यक्त केली आणि मागेल त्याला सभासदत्व देणं या मंगळवेडा तालुक्यातल्या कोणत्याही शेतकऱ्याला या साखर कारखाना त्या ठिकाणी माझ्या मालकीचा आहे वाटलं पाहिजे यासाठी कुलसभा सुद्धा देण्याची भूमिका त्या पाच वर्षाच्या काळात त्या ठिकाणी पार पडली आणि पार पडत असताना त्या ठिकाणच्या कार्यकाळात या तिन्ही चेअरमन असेल आणि त्या काळच्या संचालक मंडळाने बंधून काम करत असताना अगोदरच्या अनेक प्रसंगाला काका त्या ठिकाणी तोंड देत होते त्यावेळी कर्मचारी बंधूंचा एकोणतीस महिन्यातला पन्नास टक्के रक्कम काकांच्या माध्यमातून दिली गेली होती परंतु राहिलेली पन्नास टक्के रक्कम त्या पाच वर्षाच्या काळात चेअरमन आणि संचालक मंडळाच्या माध्यमातून पूर्ण देण्याची त्या ठिकाणी कायम परंपरा पार पडली आणि सिया कर्मचारी बंधूंना जितकं त्या ठिकाणी सभासद आणि कर्म त्या ठिकाणी कर्मचारी बंधू हे रथाची दोन चाकू असतात म्हणून कामगार बंधूला त्या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पडली पाच वर्षाचा का काम करत असताना चांगल्या पद्धतीचं क्रशिंग असेल किंवा दोन हजार सोळाच्या बंधू निवडणुकीमध्ये सोळाला सत्तांतरण झालं आणि सत्तांतरामध्ये त्या ठिकाणी काम करत असताना बुगडे साहेबांनी संचालक मंडळाने मी आता त्या ठिकाणी विचारलं की तुम्ही सत्तांतर झाला आणि पद सोडत असताना या साखर कारखान्याच्या गोडाऊन मध्ये त्या दरम्यान बंदुलो तीन लाख वीस हजार क्विंटल साखर शिल्लक होती आणि दहा हजार टन बोलासिस बंधुनो त्या ठिकाणी शिल्लक होत आणि अशी परिस्थिती असताना या साखर कारखान्यावर त्या दरम्यान अठ्ठावीस कोटीचं फक्त कर्ज त्या दरम्यान त्या काळी त्या ठिकाणी दोन हजार सोळाला ला या संचालकांनी पदभार सोडताना त्या दरम्यान होत त्यानंतर कुणी काम केलं कशा पद्धतीनं काम झालं कशा पद्धतीनं शेतकरी सभासदांना अडवणूक पिळवणूक आणि त्या ठिकाणी अडचणी भूमिका पाच वर्षात झाल्या इथं जवळून तुम्ही बघितलंय अनुभवलंय बंधून त्या ठिकाणी त्या गोष्टी बघितल्या निवडणुकीला लोक त्या ठिकाणी या साखर कारखानदारीच्या निवडणुकीला सामोरं जात असताना त्या ठिकाणी सभासदत्व तर त्या ठिकाणी वगळण्याचं पाप काम एकीकडं त्या ठिकाणी चालू होत मात्र पी बी पाट कैलासवा शिशोर यादव पी बी पाटील सर असतील किंवा या संचालक मंडळातल्या अनेक प्रमुखांनी हायकोर्टापर्यंत धाव घेऊन आमचं सभासदत्व राहिलं पाहिजे ही भूमिका त्या ठिकाणी पार पाडली आणि म्हणून ती पार पाडत असताना बंधून या सविचारी आघाडी माध्यमातून अनेक वरिष्ठ नेते मंडळी आज मंचावर विराजमान आहेत आदरणीय काळुंगे सर असतील मामा असतील दागणे मामा असतील या दप्पा सावकर असतील किंवा अनेक मंडळींनी प्रमुख मंडळींनी एक विचार व्यक्त केला चुकीचं काम करणारा बाजूला सारायचा असेल तर त्या ठिकाणी आपले मनभेद असतील राजकीय त्या ठिकाणी काय एकमेकाच्या मनातले मनभेद असतील ते तर बाजूला सारून बंधून एकत्रित आलं पाहिजे म्हणून समविचारी आघाडीच्या नावाखाली आपण या कारखान्याच्या निवडणुकीच्या वेळी दोन वर्षापूर्वी त्या ठिकाणी आपण एकत्रित आलो आणि तीन तीन, तीन हजार त्या ठिकाणी सभासदत्व वगळण्याचं काम केलं असताना सुद्धा ते तीन चार था था। चार ते ते तीन का पाच चार हजार सभासदत्व वगळण्याचं काम केलं असताना ते डावलून त्या ठिकाणी तीन हजाराचं मताधिक्य देऊन तुम्ही या सर्वसामान्य जनता आशीर्वाद देण्याची भूमिका या संचालक मंडळावरती चेअरमन आणि आणि त्यांच्या संचालक मंडळावरती तुम्ही जबाबदारी दिली आणि जबाबदारी दिल्यावर बंधुनो दोन गळित हंगाम या साखर कारखान्याचे पार पाडले मात्र गळित हंगाम पार पाडत असताना चांगल्या पद्धतीने नियोजन करून उसाला दर त्या ठिकाणी दिलेल्या शब्दाप्रमाणे पूर्ण करून देण्याची भूमिका या संचालक मंडळाने आणि इथल्या केंद्र बिंदू मानून त्या ठिकाणी झालं मी या सगळ्या घडामोडी इतिहास एवढ्या सांगतोय सध्या यावेळी एन सी डी सी मधून तुम्ही हे संचालक मंडळ कर्जाचं प्रकरण मिळावं म्हणून एकीकडं पाठपुरावा करत होता पण काही लोक त्या ठिकाणी ही संस्था यांना त्या ठिकाणी मदत मिळू नये म्हणून जर प्रयत्न करत असतील आज मला यायला बंधून त्या ठिकाणी उशीर या कार्यक्रमानिमित्त झाला त्याबद्दल सर्वांची उपस्थितांची मी मनापासून दिलगिरी व्यक्त करत असताना कारण मी जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं गावगाव माझ्या वडिलांनी जोडलेल्या माणसांचा आशीर्वाद घेण्यासाठी गावगाव त्या ठिकाणी मी आणि फिरत असताना फिर पंचेचाळीस गावांच्या गाव भेटी करून मी या कार्यक्रमाला उपस्थित झालो कारण विचारीचा आघाडीचा आपला दोन वर्षानंतरचा एकत्रितचा हा पहिला त्या ठिकाणी कार्यक्रम आहे आणि येणं तितकंच गरजेचं आहे आलो नसतो तर काही त्या ठिकाणी लोकांनी वेगवेगळ्या भूमिका या तालुक्यात मांडल्या असत्या आणि त्या भूमिकेला आता आपण कधी भविष्य काळात वाव द्यायचा नाही यासाठी राहिलेल्या गावांचा अर्धवट दौरा त्या ठिकाणी पुढं ढकलून थांबून त्या ठिकाणी या कार्यक्रमाला मी या ठिकाणी दरम्यान आलो वेळ झाला त्याबद्दल बंधून दिलगिरी व्यक्त करतो आणि गावगाव फिरल्यानंतर आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं शेतकरी मेळावा आणि कृषी प्रदर्शनाच त्या ठिकाणी आयोजन या संचालक मंडळाने प्रमुख त्या ठिकाणी केलेला आहे आज गावोगाव गेल्यानंतर माझ्या शेतकऱ्यांच्या सध्याच्या चाललेल्या परिस्थितीबद्दल विद्यमान लोकप्रतिनिधीच्या बाबतीत तक्रारी ऐकायला मिळते मी सरकारवरती जास्त बोलत नाही मी सरकारवरती जास्त बोलल्यानंतर माझ्यामुळे कदाचित प्रमुख पाहुण्याला अडचण येऊ नये सरकारवरती त्या ठिकाणी बोलत नाही त्यामुळं शेतकऱ्यावरती दुग्ध व्यवसाय यांच्यावरती चाललेले अन्याय अत्याचार त्या ठिकाणी तुम्हाला सर्वश्रुत माहित आहे त्यामुळे मी त्याच्यावरती अधिक न बोलता या जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्तानं यासाठी त्या ठिकाणी फिरतोय कारण फिरत असताना लोक त्या ठिकाणी विधानसभेच्या पोटनिवडणुकीत माझा थोड्या मताने पराभव झाला पराभव यश देखील पचवायची आपल्यात असली पाहिजे आणि पराभव देखील त्या ठिकाणी पचवायची आपल्यात असली पाहिजे माझ्या वडिलांनी माझ्यावरती संस्कार आणि शिकवण दिली आहे आणि नक्कीच या समविचार आघाडीच्या माध्यमातून भविष्य काळात या इथे उपस्थित असणाऱ्या सर्वसामान्य शेतकरी गावातल्या प्रमुखांच्या वरती आज फक्त विरोधाला विरोध म्हणून त्या ठिकाणी गावातल्या प्रमुखांना निधी मागायला गेल्यानंतर सुद्धा वेगवेगळी भूमिका घेऊन चुकीची भावना व्यक्त करून लोकांना सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्या ठिकाणी गरीबाला त्या ठिकाणी वेटीस धरण्याचं काम लोकप्रतिनिधीच्याकडे जर चालू असेल तर ती बदलायची ताकद या मायबाप जनतेच्या उपस्थित असणाऱ्या हातामध्ये आहे आणि मी त्या ठिकाणी आपल्याला सर्वांना आव्हान आणि विनंती करतो आणि पुनश्च एकदा या संत दामाजी सहकारी साखर कारखान्याच्या या एन सी डी सीच्या या मदतीमध्ये आदरणीय परिचारक साहेबांनी अथक प्रयत्न करून त्यांच्या सरकारकडं भांडून आमच्या लोकांना आमच्या या कारखान्याला त्या ठिकाणी मदत मिळाले पाहिजे भले कुणीही विरोध करू द्या पण सरकारला धारेवरती धरण्याची भूमिका त्यांनी पार पाडली त्यासाठी मनापासून आपल्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी त्या ठिकाणी आभार त्यांचं व्यक्त करतो आणि या कृतज्ञा सोळा असेल या सत्कार प्रसंगी आम्हाला त्या ठिकाणी दोन वर्षानंतर आपण आमंत्रित केलं आपल्यात सहभागी होण्याची संधी दिली त्याबद्दल मनापासून अंतकरणापासून इथल्या समस्त संचालक मंडळाची इथल्या कर्मचारी बंधूंची मी आभार व्यक्त करत असून या कार्यक्रमानिमित्त फक्त एक माझी विनंती संचालक मंडळांच्या पुढे करणार आहे दोन गोष्टींची कि या योगदानामध्ये कैलासवासी पी बी पाटील सरांचं देखील तेवढंच योगदान या निवडणुकीमध्ये इथल्या तालुक्याच्या मध्ये अनेक वर्षाच्या कामकाजाने राहिलेला आहे त्यांच्या निधनाच्या नंतर रिक्त राहिलेलं पद ते त्यांचे चिरंजीव प्रथमेश बायाना आपण त्या ठिकाणी निमंत्रित संचालक म्हणून आपण ताबडतोबपणे काम करावं आणि अनेक इथले कर्मचारी बंधू जे रथाची दोन चाकातला प्रमुख घटक आहे बंधून त्या मग ते त्या ठिकाणी रिटायरमेंट झाल्यानंतरच्या कर्मचारी बंधूंच्या अडचणी असतील किंवा माझ्या कामगार बंधूंच्या जर काय अडचणी असतील तर या रथाच्या दोन महत्वाच्या चाकामधलं हे दुसरं चाक याच्याकडे देखील आपण लक्ष द्यावं एक तुमचा सहकारी छोटा कार्यकर्ता यांना त्यानं विनंती करतो आणि या मेळाव्याला मला बोलवलं आपण त्या ठिकाणी मान सन्मान केला त्याबद्दल मनापासून अंत करणं